तर मैत्रिणी, माझं चाललेलं आहे इकडे शेव काढायचं काम. चांगलं तेलही तापलेलं आहे. तर मैत्रिणी, कसं घरच्या घरी आपण अगदी आपल्या हाताने आदबून बिदबून केलेले एकदम भारीच असतं. बघा किती मस्तपैकी झालेली आहे शेव. आणि याआधी इकडं मी परातीत भरपूर अशी शेव काढून ठेवलेली मैत्रिणी, बघू शकताय. तर म्हटलं चला आता आपलं थोडासा शेव चिवडा बनवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शेवभाजी आपण हॉटेलमध्ये खातो त्यापेक्षा अगदी आपल्या घरच्या घरी जर बनवली तर एकदम भारी टेस्टी होती. तर मस्तपैकी कडक कुरकुरीत आपली शेव इकडं बनलेली मैत्रिणींनो. तर आपण बघू, हे बघा. तर चला आता शेव काढून घेतली. शेव चिवडा बनवून आज मला जायचं आहे आपल्या खालच्या शेतामध्ये. तर थोडंसं भाजीपाला टाकायचा आहे. तर जाणार आहे आता सगळं आवरून सावरून आपल्या शेतात. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवीन दिवसाची अशी मैत्रीण, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि आज मी सकाळी सकाळी कुठं चाललेली आहे बघा मैत्रिणी, बी भरण घेऊन चाललेली आहे. तर ह्या का पिशवीमध्ये दिसतंय इकडं हे मेथीचं बी आहे. म्हटलं चला मेथीची भाजी होईल आपल्याला खाण्यासाठी. तेव्हा मला जायचं आहे आपल्या खालच्या शेतामध्ये. तर आता ही मेथी काय टाकणार आहे परत त्यानंतर ह्या बघा ह्या पिशवीमध्ये धणे घेतलेले आहे. इकडं आहे मुळ्याचं बी आणि इकडं ह्या पिशवीत गवारीचं बी. तर आता ह्या असं सगळं बी भरण घेऊन चाललेली आहे. आता खालच्या शेतामध्ये आपण बियाचे कांदे लावलेले आहे. त्या कांद्यामध्ये आता खुरप्याने खुरपून थोडं थोडं बी भरण टाकणार आहे, म्हणजे आपल्याला घरच्या घरी भाज्या खायला होणार आहे मैत्रिणी. तर आता मी निघालेली आहे इथून आता आपल्या खालच्या शेतामध्ये. तर रोड क्रॉस करून आपल्याला खालच्या शेतात जायचं आहे आणि तिथं आपलं कांद्याचं बी टाकलं होतं, छानपैकी रोपं आलेलं आहे. त्या रोपाला पाणी भरायचं आहे. म्हटलं चला थोड्या भाज्या टाकल्या म्हणजे कांद्याला त्या रोपाला पाणी भरून होईल. लसूण लावलेलं आहे, आपले बियाचे कांदे लावले त्याला पाणी भरून होईल. म्हणून हे बी भरण आणि खुरपं घेऊन आता मी चालले. ते बघा आता इकडं गाड्या बेड्या दिसत असतील. हा सगळा रोड क्रॉस करून खालच्या शेतामध्ये जायचं आहे मैत्रिणी. तर चला तिथे गेल्यावर आपण भेटू. तर मैत्रिणी पोहोचलेली आपल्या खालच्या शेतामध्ये. आणि हे बघा हा आहे कडेला इकडं लसणाचा वाफा, त्याच्या पुढं आहे इकडं आपलं कांद्याचं हे रोप. आणि त्यानंतर बॅचचे जे काही कांदे लावले होते तो हा वाफा आहे. तर बघा इथून तिथून आता मी याच्यामध्ये मेथीचं बी टाकलं आणि खुरप्यानी वर खाली करून सगळं हलवून घेतलेलं आहे संपूर्ण. हा एक वाफा म्हणजे आता मेथी आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. अर्धा वाफा झाला इथपर्यंत. हे बघा इथपर्यंत बी टाकून मी खुरप्यानी हलवलेलं आहे हा वाफा. आणि इथून पुढं राहिलं की नाही याच्यामध्ये टाकायचं आहे हे धन्याचं बी. आता मी याच्यामध्ये घेतलेलं आहे टापामध्ये. आणि चला आता असं याच्यामध्ये थोडं थोडंसं आहे ना मैत्रीण असं टाकून घेतलं ना असं म्हणजे आपल्याला खायला भाजी होती, कोथिंबीर होती वापरायला घरी. तर का असं असं थोडं थोडं इथून पुढं जो वाफा राहिला आहे ना तेवढ्यामध्ये मी आता हे सगळं बी टाकून घेणार आहे मैत्रिणी. घमेल्यात घेतले थोडंसं, थोडं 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 आणलेलं आहे. म्हटलं चला आता आपण असं टाकलं म्हणजे आपल्याला आहे ना मैत्रिणी खायला आता अगदी घरच्या घरी होतं, विकतही आणावं लागत नाही. जर नसलं तर मग डायरेक्ट विकत आणल्याशिवाय काय मैत्रिणी पर्याय नाही आहे. आता तिथपर्यंत वाफ आहे तेवढा आता सगळा मी टाकून घेणार आणि खुरप्याने हलवून घेणार. वर खाली केलं म्हणजे मातीने झाकलं जातं बिया आणि चांगला उतार होतो. तर चला मैत्रीण आता एवढा वाफा टाकून घेते आणि हलवून घेते. तर मैत्रिणी बघा आपलं बी पण टाकून झालं आणि सगळं वाफा आता असं खुरपून पण झालेलं आहे, खुरापणी पण झाली, बी पण गाडलं गेलं आणि आपलं गवत पण निघलेलं आहे. बघा सगळं वाफ्यातलं गवत निघलेलं आहे. आता अगदी एवढंसंच राहिलेलं आहे थोडा आहे बघा इकडं पुढं, त्याच्यामध्ये गवत पण आहे आणि बी टाकल्यामुळं गवताची खुरापणी झाली आणि आता बी पण झालेलं आहे मैत्रिणी. तर चला थोडंसं एवढं खुरपायचं राहिलं, पण आता बी काय पुरलं नाही, थोडंसंच आणलं होतं तेवढं टाकून झालं. आता मी जरा ह्या वरंब्याला आहे का नाही थोडंसं मुळे लावून घेणार आहे मैत्रिणी. मुळ्याची पुडी राहिली आता पार त्या कडेला, तिकडून आता घेऊन येते. तर मैत्रिणी ह्या बघा ही आहे आपली बी, बी आता मुळ्याचं. तर हे बघा त्या पुडीमध्ये होतं असं बारीक बारीक दाणे असतात ते. आता एक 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 दाणा आहे ना मैत्रिणी, मी आता असा ह्या वरंब्याला बघा असा खोचून घेणार आहे. आणि मातीनं आता खुरपून ढिल्लं झालेलं आहे. ढिल्लं झाल्यामुळे नाही बघा असं गाडलंही जातंय. हे बघा एक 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 बी आता असं खोचून घेणार आहे मैत्रिणी मी. तर चला आता सगळा हा दंड आहे ना हा वरंबा सगळे असे बी खोचून खोचून घेऊन सगळं पूर्ण करणार आहे. तर आपल्याला मुळे देखील खायला येणार आहे मैत्रिणी. आणि पुढच्या कडेला एक गोणी ठेवलेली आहे मैत्रिणी लांबपर्यंत, त्याच्यामध्ये आणली राख. ती राख पण मला आता ह्या सगळ्या वाफ्यात टाकून घ्यायची आहे. तर हे बघा मैत्रिणी ही गोणी आहे, याच्यामध्ये राख होती. आता ही राख वल्ली झालेली आहे पावसाने. पण चला आता खत माती आपण जसं टाकीतो आपल्या शेतीला, वर खत न टाकण्यापेक्षा ना अगदी हे बघा असं ही राख आहे. आणि आता ही राख मी अशी मैत्रीण अशी पिस्कारून देणार आहे, कारण आपल्या डेंगांना मग असं खत चांगलं पोचतं आणि चांगले येतील आपले. कारण ह्या राखेने ना मैत्रीण हे होत नाही आहे, मवा वगैरे पडत नाही. तर चला आता असं पिस्कारून घेते. तर हे बघा असं चाललंय माझं आता ह्या घमेल्यातून घ्यायचं आणि असं हाताने सगळं याला पिस्कारून देणार ही राख संपूर्ण. तर झालेले आहे मैत्रीण आपल्या बघा ह्या कांद्याच्या डोंगराला सगळे राख फेकून. त्यानंतर इकडे बघा आपली काकडी लावलेली आहे, टोमॅटो होते याआधी ह्या मल्चिंगवर टोमॅटो उलागले आणि त्यानंतर दिलेली आहे आपली काकडी लावून. तेव्हा आता काकडीलाही छान फुलं आलेली आहे मस्तपैकी. आता आठवड्याभरात आपल्या काकड्या चालू होणार आहे. तर हा सगळा एवढा मांडव आहे आपला काकड्यांचा. आणि त्यानंतर इकडं आपलं लसूण आणि हे रोप, तर आठवड्याभरात आता हे रोप आणि हे पण खुरपायला यावं लागणार आहे मैत्रीण. तर चला आता उरकलेलं आहे आपलं शेतातलं हे काम आणि आता याच्यावर जरा पाणी घ्यावं लागणार आहे. तर बघा, पुढे एक भाऊ भरतोय आपले कांदे. कांदे भरून झाले का मग आता आपल्या ह्या रोपावर पाणी येणार आहे. तर चला मैत्रिणी, आता निघते मी घरी. आता भरपूर ऊन झालेलं आहे. जवळजवळ आता 12:30 वाजलेले आहे ते.